श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे सर्व दयाळू मयाळू चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकणार आहे शांताबाईसाच्या ओव्या. श्रीदेवा महाराजा येथे यावे आज, वर द्यावे मज श्री चक्रधरा, प्रसन्न होऊनी वर दिला मज. म्हणून गुरुराज वंदियेला. वसमत गावाची माई बाई एकी, तिच्या दोघी लेकी पतिव्रता. मिया बाईसाचा भरतार सरला, पुत्र तोही गेला काळगती. एकाईसा ते ती हात धरी रीती झाली, आणून घातली त्रिये पासी. जसमाईसा बाई ती काऊर लागले, म्हणून अवेरिले वरे तानी. कनधन दोन्ही राजाने हारितले, तेने दुःखी झाली मियाबाई. गत दुःखास्तव ग्राम त्याजिले, आता नवे झाले राऊनिया. भले या ती चांड अंतरी धरिली, हरिके विहिली तिघी जाऊ. तिघी जाऊ एक भांदू पाठीसी, एक भांदू पोटासी, जाऊ गोमतीसी बुडावया. म्हणून तिघी जणी चालल्या तेथोनी, पैठणा येऊनी विचारिती. माय म्हणे लेकीसी ग्रामात परियेसी, जाऊ भासियासी भेटावया. भासियाचे नाव सारंग पंडित, तिघी जाऊ त्वरित भेटावया. परस्परे भेटी झाले या नंतरे, शेणाचे उत्तरे प्रणिपात. ऐसे हे भोजन झाले एके दिसी, मागील वृत्तांत पांढा पुसे. मागील वृत्तांत अवघा सांगितला, त्यांच्या प्रत्या आला वर्तमाना. मियाबाई म्हणे आता मी जाईन, आज्ञा लवकर द्यावी मज. तेव्हा त्या बाईचा हेत लक्षोनिया, द्वारका जावया आज्ञा दिली. जर तुम्ही जाता द्वारका, येतोनी येडा पुरावून जावे तुम्ही. तेथे एक पुरुष श्री चांगदेव राऊळ, सामर्थ्य निर्मळ पहा तुम्ही. ऐसा विनियागु सांगून तसी, त्याच शब्दासी पात्र झाले या. तिघी जणी आल्या येडा त्या पुराला, स्वरूप सुंदरा भेटी झाली. भेटीचे गोमटे बहुपरिणामी, चतुर्विध दानी उपविष्ट. चरण शालन झाले या नंतरे, पवेया आसन उत्तरे गौरा कृष्ण. ती अवसरी आसू फळ ढाळिले, दृष्ट पुत्र ते गेले बाबाची या. समुख वैसोनी वेद संचरला, आत्मनिवविला परमानंदे. जसमाईसाचा जीव होता कष्टी, देव कृपा दृष्टी सुखी केले. चरण शालन बाईसे दिदले, भितरी घेतले जसमाईसासे.
मग त्या बाईला पुत्र आठविला, गुणाचा चांगला होता काय सांगू. स्वामी स्मरणातील पुत्र आठविला, दुःखास्तव नरकी जाल तुम्ही. आता येथून या बिडारासी जावे, सकाळीची यावे अवसरा. प्रातकाळी आले चरणो लागले, सन्निधी राहिले राऊळाच्या. बाबा पुसताती रात्री काही झाले, तीही सांगितले नाही बाबा. जसमाईसाचा रोग नासोनिया द्वारका जावया आज्ञा दिली. बाई आता तुम्ही द्वारावती जावे, जसमाईसी न्यावे सासुरेया. मियाबाई म्हणे हेची द्वारावती, कृष्ण चक्रवर्ती भेट झाली. आता मी निवांत जाईन येथोनी, जसमाईसी कोणी नेईल तेथ, तेथे प्रीती नाही नावडी भोवती. घरीचे समस्त प्रतिकुळे श्रीमुखी सांगती आता हे जाईल. पडी येती येईल समस्तासी. तेव्हा त्या कन्येसी बोले मियाबाई, जसमाईसा नेई सासुरे या ये. मग एकाईसे बोले त्या मातेसी, मजका धाडीसीच्या संगे तुझ सन्निधान देवाचे आवडे मामा नावडे जन्मवेई. सृष्टीचा नायकू बोले त्या बाईसी, तुमच्या मातेसी सुख देऊ तोच तुम्हा तेथ आनंद होईल. असे ते भासेल अंतकरणा. तुम्ही दोघी जणी लागे तया गावा, उत्साह भरवा अति भावे. गावीचे ग्रस्ता घरीचे समरसता, आवडी वरेता कार्यास्तव. ऐसे आवडती झाली जसमाईसे, मग एकाईसे काय करी. येत शांताईसा सुखानंद दिला, तेची तोची झाला एकाईसा. तैसीची उठली देवाऱ्याला बसली, वेडी पिसी झाली म्हणता ती. जसमाईसाचे गेले अकाईसे उठली, तैसीची चालली येडापुरा. शांताबाई सासी बोले गोरा, कृष्ण एकाईसे येतोनी येत असे. शांताबाई म्हणे एकली ते नहे, येसी विरोधी ताये बाबाजीसी. मग जिये दिवसी एकाईसा येती, त्या दिवसी सांगती पुन्हा पुन्हा, माझी जे लेकुरवे आता येत नाही येसे म्हणे. तव एकाईसा येडापुरा आली, सन्मुख देखिली मातेश्रीनी. शांताबाई म्हणे तू का हो एकली, कोणा संगे आली माता पुसे. येसे दाटावूनी बोले श्री ती लेकीसी, मी ऊर्ध्व देवासी साजवरी. माझ्या संगे आला देव कृष्णराव. ऐसी एकाईसा सन्निधाना आली, दंडवत घाली देखो देखी. ऐसे हे चरित्र झाले येथोनी, दुसरे चिंतुनी ऐकावे. बोरी एक झाड बाबुडी बहुत, शिंपाडी त्वरित शांताबाई. तेव्हा स्वामी माझा स्वामी बोले त्या बाईसी, वलली वस्तासी नेसा तुम्ही. ऐसी हे दोन्ही पक्षे विधी हा सांगती, स्थावर शिंपोनी योग्य झाल्या. येथूनी तुमच्या साताये जन्माचे चरित्र जीवाचे करू आम्ही. हे एक वासना तुम्हा तुमच्यासी एके दुसरे कन्येची आस पहा. आता येथोनिया येत जसमाईसासे उदक तुमचे घेऊ आम्ही. बाई तुम्ही कर्मसृष्टा केले येथून नासिले संता संत. कोणी एके दिवसी सात नग गावा तेथीचा अनुभव दावू तुम्हा. साधा वरदान ते नाव तुम्हासी अभय तियेसी वरदान. ऐसे येडापुरी चरित्र करुणी तयाने धाडले रिद्धपुरा. बाई आता तुम्ही रिद्धपुरा जावे मधीन रावे 2 दिस. अविदेची भेटी देऊ नका तुम्ही. एक भिक्षा आम्ही वारी केली. नव्या वस्त्राचा नेम हा करावा मनवा जिंकावा बहुता परी. श्री प्रभू बाबाचा प्रसाद घ्यावा बहुत न घ्यावा विधियुक्त. शांताबाईसाने मानून घेतले. मग निवविले स्वामी यासी. सारंग पंडित येत पाठविले तयाचेनी झाले सौख्य मज. बाई आता तुम्ही पैठणासी जावे तयासी भेटावे एक वेळ. परस्परा तुम्हा गोमटे भेटीचे ऐसे निमित्ताचे ज्ञान केले. तेव्हा त्या बाईने आज्ञा मागितली कन्या निरेविली एकायसे. बाई तुमची या सांभाळू लेकीसी. मग पैठणासी गेली तेही. जाऊनी भेटली सारंग पंडिता पुढील व्यवस्था ऐकावी. माझ्या घरी तुम्ही भोजन करावे आणिक न घ्यावे भिक्षेचे हे. देव भिक्षा मज विधी निरोपिली म्हणून भिक्षेला जावे लागे. निषेध पाहुणी भिक्षा मागतली पाच घरे विली देयावधी. शांताबाई भिक्षा करुणी आली थोडी ते घेतली भिक्षा त्याची. नव्या वस्त्राची घडी आणि एली दृष्टपुत्र केली पांडियाने. शांताबाई म्हणे त्याचे काम याचे काय काम नवे वस्त्र मज वर्जिले. तेव्हा अर्ध जुनी वस्त्र आणिले. मग संपविले पार्थुनिया. भजन पूजन झाले यानंतर आज्ञा द्यावी मज प्रश्नस्तीने. सारंग पंडित आज्ञा त्या दिली. रिद्धपुरा गेली पेनोवेना. तेथ सेवा दास्य श्री प्रभू बाबाचे शांताबाईसाचे स्वीकारिले. किती एक दिसा शांताबाईसासी शक्ती तियेसी उत्पन्नली. माय शक्तीसे साह्य करी देव तिच्या जीवाची चिंता करी. स्वामी येडापुरा राज्य करिता ती कन्येसी धाडिती रिद्धपुरी. बाई तुमच्या मायेची निरोप धाडिला आम्हीची मनोधर्मे. तेव्हा एकायसा रिद्धपुरा गेली जाऊनी भेटली मातोश्रीला. माय म्हणे लेकीसी तू का हो आलीसी स्वामीने मजसी पाठविले. कन्या म्हणे आई काय रुचे तुझ आज्ञा केली मज बाबाजीने. शांताबाई म्हणे माझ्या स्वामी मज तोची हो आवे आज ऐसे रुचे. पाचा झेरी रोग विभाग देहाचा जीव प्रपंचाचा भेद करी. ऐसे हे चरित्र रिद्धपुरा झाले कमूर कर्तृत्व केले परमेश्वरे. मग एकायसाचे एकैसाचे करुणी तू द्यासी आस्ती पैठणासी आणिले या. पीठ जायची लिंबातळी आसन स्वामी माझा कृष्ण अवलोके. एकायसे आली दंडोते घातली चरणा लागली अनुतापे. सन्निधी बैसली वार्त ऐकिली देव स्वीकारिली कर्णद्रये. ऐसे ऐकोनी मग म्हणितले तियेसी घडले कर्म प्रमाणोक्त. शांताबाईसाला केले परांगत तैसे मज प्रतिन्यावे आता. सत्व आठांतुल त्यांचा अवतार स्वर्गी हाये चंद्र तोची नामे. स्वामी महाराजा श्रमाजी करावी राघवाचा. स्वामी श्री चक्रधरा भेट द्यावी मज टाकू नका मज आवेरुनी. क्षणोक्षणा माय कृपा दृष्टी पाये माता बाळ केव्हा विसरेना. तैसी मी लेकरू अज्ञान बाळकू ओव्या कवतुक संवेदिल्या. येवा शांताबाईसाच्या ओव्या संपूर्ण. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय.